भाजपच्या विद्यमान खासदाराचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपकडून शिवसेना उबाठाला अनेक धक्के दिले जात आहेत. उद्धव ठाकरे यांची साथ सोडत काही जण शिवसेनेत तर काही जण भाजपमध्ये जात आहे. परंतु आता उद्धव ठाकरे यांची वेळ आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत भाजपचा जळगाव येथील विद्यमान खासदार जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजपने तिकीट कापल्यानंतर नाराज असलेले खासदार उन्मेष पाटील ठाकरे गटात जाणार आहे. ठाकरे गटाकडून उन्मेष पाटील यांच्या पत्नी जळगाव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाणार आहे. त्या जळगावमधून निवडणूक लढवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. भाजपने या ठिकाणी स्मिता वाघ यांना तिकीट दिले आहे. भाजप खासदार उन्मेष पाटील व संपदा पाटील शिवसेना ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून उन्मेष पाटील हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचे बोलले जात आहे. यामुळे जळगाव जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का बसणार आहे. संपदा पाटील ठाकरे गटाकडून रिंगणात उतरल्यास दोन प्रमुख महिला उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. भाजप म्हणजे महायुतीच्या स्मिता वाघ आणि महाविकास आघाडीचा संपदा पाटील यांच्यात लढत होईल. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा.